सातार्डा गावचे सामाजिक कार्यकर्ते आहेत ते, त्यांचीही काही मागणी आहे, आपण बघूया, त्यांच्याबद्दल बोलूया. नितीनजी नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्हाला काय वाटतं, तुमची मागणी काय आहे आता सध्या?
जो साटेली ते शिरोडा जो रोड आहे त्याच्यावर जो इथे आजगाव येथे अतिक्रमण केलेलं आहे दोन्ही साईडने, आणि जे आजगाव गावातील असा प्रतिष्ठित व्यक्तींनी तो तिथला एक पंधरा दिवसांनी ते काढतात, पुन्हा तिथेच लावतात. तिथे दोन तीन वेळा ॲक्सिडेंट झालेला होता आणि शाळेची मुलांचा आवार आवारात मग तिथे हे आहे, तिथे गतिरोधक आहेत आणि स्पीडमध्ये गाड्या येतात आणि जे अतिक्रमण आहे ते रस्त्यावर असल्यामुळे ते ॲक्सिडेंट होण्याची दाट शक्यता आहे. ते तात्काळ अतिक्रमण हटव हटवण्यासाठी मी वेळोवेळी प्रशासनाला पत्रव्यवहार केला केलेला होता, पण त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नव्हती. तरी मी त्याच्यामुळे मी सव्वीस जानेवारी इथे उपोषणाला बसलेलो आहे आणि त्यांनी मला आता पत्र दिलेलं आहे की दहा फेब्रुवारीला जे अतिक्रमण आहे ते स्वखर्चाने काढून देण्यात येईल म्हणून प्रशासनाने. त्यावेळी मी जर त्यांनी नाही दिलं त्यावेळी तर ह्याच ठिकाणी मी पुन्हा इथे उपोषणाला बसणार आहे.